नमस्कार, आपल्या Cooking With Love या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक वेगळा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो आपण चांगला किसून घेऊया. किसून न घेता चांगला बारीक मॅश केला तरीही चालेल. आता आपण त्या उकडलेल्या बटाट्यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडी हळद, थोडेसे जिरे, थोडा ओवा, थोडा चाट मसाला, थोडे जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला घालूयात व यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे चांगलं मिक्स करून घेऊयात. हा मसाला चांगला मिक्स करून झाल्यानंतर थोडा वेळ बाजूला ठेवूयात. आता मी काय केलंय, पोळ्या करत असताना थोडंसं पीठ उरलेलं आहे, तेच पीठ मी घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही मैदाही घेऊ शकतात. ही पोळी पूर्ण लाटून घेतलेली आहे. या पोळीवर थोडेसे जिरे, थोडासा ओवा आणि थोडी हळद व लाल तिखट घालून याचा पूर्ण मी गोळा तयार करून घेतलेला आहे आणि हा पुन्हा लाटलेला आहे. ही पोळी लाटतीये तोपर्यंत चॅनलला लाईक करा आणि तुम्ही जर हा माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी दुमडून घेते आहे आणि पुन्हा याची पोळी लाटून घेते आहे. तुम्ही पीठ मळत असतानाच त्यामध्ये थोडं जिरे, ओवा, लाल तिखट, हळद आणि थोडंसं मीठ टाकू शकतात. पोळी पूर्ण लाटून झाल्यानंतर मी यावर छोटासा ग्लास ठेवलेला आहे, तुम्ही वाटीही ठेवू शकतात. आता आपण याच्या चारही बाजूनी जो मसाला तयार केलेला आहे बटाट्याचा तो लावून घेऊयात.
याला क्रोझोन म्हणतात, पण आपण आपल्या देशी पद्धतीने बनवलेला आहे. हे बघा, सगळीकडे मी बटाटा स्प्रेड केलेला आहे. आता हा ग्लास आपण काढून घेऊया आणि याची बारीक बारीक काप तयार करूयात. अशा पद्धतीने जसे आपण पिझ्झा कट करतो तसे पिझ्झाचे स्लाइस राहतात तसं आपण याचे स्लाइस करून घेऊयात. सगळे काप तयार झालेले आहेत. आता आपण याला रोल करूयात. तुम्ही याला बटाटा रोलसुद्धा म्हणू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला हे दुमडवायचे आहेत. सगळे दुमडून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल किंवा वाटलं तर यावर चीजसुद्धा टाकू शकतात. हे बघा, आपण सर्व रोल करून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपण थोडंसं तेल घेऊयात. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तेल तापलं आहे हे मी थोडंसं टाकून बघितलं आहे. आता त्यामध्ये एक एक करून आपण सर्व रोल तळून घेऊयात.